तसं गणपती बाप्पांचं आगमन होण्यास अजून खूप वेळ आहे, पण हा जो प्रश्न आहे हा आपल्याला लहानपणापासून सर्वांनाच असतो आणि हा याचं उत्तर आपल्याला पाहिजे तसं मिळत नाही. YouTubeवर आपण याचं उत्तर शोधलं तर मिळतं, पण ते मला तर समाधानकारक वाटत नाही आणि त्यामुळे माझं ह्या ह्या प्रश्नाचं उत्तर कुठेतरी अनुत्तरितच होतं. पण 2 ते 3 दिवसा अगोदर विनोबा भावेंच्या आयुष्यातला एक प्रसंग आहे, तो माझ्या कानी पडला आणि तो प्रसंग माझ्या खूप वेळ असा मनातच घोळत राहिला. आणि त्याचबरोबर संभाजी महाराज, महात्मा गांधी आणि असे खूप सारे थोर माणसं होऊन गेली, त्यांच्या आयुष्यातले काही प्रसंग आहेत ते लिंक होत गेले आणि मला कुठेतरी समजून आलं की गणपती बाप्पाचं विसर्जन आपण काय करतो. आणि हे आपण ह्या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. हे पूर्णपणे माझ्या प्रश्नाचं मला सॅटिस्फाय करणारं उत्तर आहे. हे तुम्हाला सॅटिस्फाय करेल की नाही मला माहित. तर बघा, विनोबा भावे खूप छानशा कविता करायचे आणि ते काय करायचे, कविता लिहायचे, कोणाला तरी सांगायचे, कोणाला तरी दाखवायचे, वाचायचे आणि त्या कविता ते नदीत सोडून द्यायचे किंवा अग्नीमध्ये त्या जाळून टाकायचे. ओके, आणि ते असेच करत राहायचे. कविता लिहिणार आणि ते कोणातरी वाचवू टाकणार, कशा आहे ते विचारणार आणि परत अग्नीत टाकणार किंवा नदीत सोडून देणार. हे त्यांच्या आईने बघितलं आणि त्यांची आई त्यांना म्हणाली, विनू तू एवढ्या चांगल्या कविता लिहितो, खूप छान छान कविता लिहितोयस आणि त्यांची अशी विल्हेवाट लावतोस, तू हे आपण साठवून ठेव ना, आपण याचा संग्रह करू. तर त्यावर विनोबा भावे म्हणतात, आई, आनंद हा सर्जनामध्ये आहे, संग्रहात नाही. आणि हा जो विनोबा भावेंचा जो वाक्य आहे ना, आनंद हा सर्जनात आहे, संग्रहात नाही. आणि इथे मला वाटतं ह्या प्रश्नाचं कुठेतरी उत्तर मिळतंय. सर्जन, आणि पहिले तर महत्वाचं म्हणजे सर्जन काय? सर्जन म्हणजे, सर्जन या शब्दाचा अर्थ असा आहे की नवनिर्मिती किंवा नवीन काहीतरी मिळवणं, काहीतरी नवीन करणं किंवा नवीन काहीतरी साध्य करणं, याला म्हणतो आपण सर्जन किंवा नवनिर्मिती करणं, नवीन काहीतरी बनवणं. तर हे आहे सर्जन. आणि विसर्जन म्हणजे, विसर्जन याच्या उलट आहे मूळतः. विसर्जन म्हणजे एखाद्या जे काही आपल्याकडे आहे ते सोडून देणं म्हणजे विसर्जन. पण विनोबा भावे म्हणतात की संग्रहामध्ये जो आनंद नाही तो आनंद आहे सर्जनामध्ये. म्हणजे नवीन जर काही मिळवायचं असेल तर विसर्जन होणं गरजेचं आहे. आणि म्हणून ते त्यांच्या कविता नदीमध्ये सोडून देत होते किंवा अग्नीमध्ये टाकत होते. ते काय करत होते, एक प्रकारे विसर्जन करत होते. पण ह्या विसर्जनामधून सर्जन काय होतं, तर हे समजण्यासाठी आपण एक जर आपण काही महापुरुष आहेत त्यांच्या आयुष्यातले काहीतरी प्रसंग आपण बघू, त्यातून हे समजण्याचा प्रयत्न करू. पहिला प्रसंग आहे छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरचा. छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याचं रक्षण करत होते. त्यांचा उद्देश हे होतं की स्वराज्य टिकवणं आणि स्वराज्य वाढवणं. पण त्याच्याच विरुद्ध औरंगजेबाचा उद्देश होता की स्वराज्य संपवणं आणि त्यासाठी त्यांना करायचं होतं की संभाजी महाराजांना संपवायचं होतं, की तेव्हा त्यांना मारायचं होतं. तर त्यासाठी औरंगजेबाने काय ते केलं आणि ज्या प्रकारे काय झालं आपल्याला हे माहिती आहे आणि त्यांनी संभाजी महाराजांची हत्या केली. पण ज्या प्रकारे संभाजी महाराजांची हत्या झाल्यानंतर जो मराठ्यांमध्ये जो काय उद्रेक निर्माण झाला आणि त्यामध्ये त्याचं उलट असं झालं की स्वराज्य संपण्याच्या ऐवजी ते अजून वाढलं, अजून मोठं झालं. तर हे जे झालं ना, औरंगजेबाने जबरदस्ती संभाजी महाराजांना मारण्याचा प्रयत्न केला, म्हणजे ते स्वराज्य विसर्जित करण्याचा प्रयत्न केला. पण ह्या विसर्जनामध्येच नवनिर्माण झालं, सर्जन झालं, म्हणजेच मराठा साम्राज्य, स्वराज्य आपलं वाढीस लागलं, म्हणजेच निर्माण झालं, सर्जन झालं. दुसरा प्रसंग म्हणजे महात्मा गांधी. महात्मा गांधींना नथुराम गोडसेंनी गोळी मारून मारलं. त्याच्या मागची कारणं खूप सारी असतील, पण त्याच्यामुळे काय झालं, जो महात्मा गांधींचा गांधीवाद आहे ना, तो तो त्याचा प्रसार जास्त प्रमाणात झाला आणि जास्त माणसं महात्मा गांधींच्या साईडनी किंवा त्यांच्या विचाराने वळली गेली. मग नथुराम गोडसे संपवायला गेला होता महात्मा गांधींना आणि त्यांच्या विचारांना, पण एक प्रकारे त्यांचा जो विसर्जन करायला गेला होता, पण त्याचं झालं उलट, उलट त्याचं सर्जन झालं. जे महात्मा गांधींना प्रचार करायचा होता त्या गांधीवादाचा, तो त्याचं सर्जन झालं, म्हणजे त्याला वाढ मिळाली, ते जास्त प्रमाणामध्ये वाढलं. तसंच तुकाराम महाराजांच्या आयुष्यातला एक प्रसंग आहे. धर्मपीठाने तुकाराम महाराजांना सांगितलं की त्यांनी ज्या लिहिलेल्या गाथा आहेत त्या गाथा त्यांनी विसर्जन करायला सांगितलं. धर्मपीठाचा उद्देश होता की तुकाराम महाराजांनी लिहिलेल्या गाथ्याचं करायचं विसर्जन, म्हणजे ते संपेल, पण त्याचं झालं उलट, ते सर्जन झालं आणि त्या गाथा, ते अभंग माणसांच्या जनमानसामध्ये पोहोचले आणि जनमानसामध्ये तो प्रसार झाला, तर ते झालं सर्जन. तसंच आपण अजून एक प्रसंग बघूया जीसस क्राईस्ट यांच्या आयुष्यातला. जीसस क्राईस्ट ख्रिश्चन या धर्माचा प्रचार करत होते आणि जे माणसं होती त्यांना ते विरोध करत होते, त्यांना तो प्रचार करून द्यायचा नव्हता. त्यासाठी त्यांनी काय केलं, जीसस क्राईस्ट यांना सुलीवर चढवलं आणि त्याचं झालं उलट, ते करायला गेले विसर्जन, म्हणजे कुठेतरी जीसस क्राईस्टना संपवण्याचा प्रयत्न करायला गेले, जेणेकरून ख्रिश्चन हा धर्म प्रसार होणार नाही, वाढणार नाही. पण झालं उलट, जीसस क्राईस्ट सुळीवर चढवल्यानंतर ख्रिश्चन या धर्माचा प्रसार उलट जास्त प्रमाणात वाढला, जास्त माणसं त्या ख्रिश्चन धर्मामध्ये जोडली गेली आणि अशा प्रकारे माणसं जीसस क्राईस्टचा विसर्जन करायला गेली माणसं, पण झालं सर्जन. तर म्हणून मला असं वाटतं की गणपती बाप्पाचं जे आपण विसर्जन करतो तर विसर्जनामध्येच सर्जन आहे, म्हणून हे विसर्जन करणं गरजेचं आहे आणि हे निसर्गाचा नियम आहे. त्या निसर्गामध्ये आपण बघतो रोज सूर्यास्त होतं, सूर्यास्त होतं तर काय होतं, सूर्याचं विसर्जन होतं आणि रोज सूर्योदय होतं, सूर्योदय होतं तर काय होतं, त्याचं सर्जन होतंय, ते पुन्हा येतं, पण त्यासाठी विसर्जन होणं गरजेचं आहे. आणि हेच निसर्गाचा नियम कुठेतरी आपण आपल्या पूर्वजाने आपल्याला गणपती बाप्पांच्या जी आपण प्रथा म्हणूया किंवा जे आपण भक्तिभावाने जे काय त्यांचं विसर्जन करतो, तर ते करण्यामागचं कारण मला वाटतं हे आहे आणि हे मला माझ्यासाठी समाधानकारक असं मला उत्तर वाटतं. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं, तुम्हाला हे उत्तर कसं वाटतं, हे मला नक्की कमेंट करून सांगा.